आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ. मोहाडी येथील प्रभाग क्रमांक 16च्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराला मान्यवरांच्या हस्ते सुरुवात. प्रभाग क्रमांक 16 मोहाडी इथं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर आकांक्षा चेतन महाले, पार्वती परशुराम जोगी, जागृती प्रयाग बोरसे, दीपक सुरेश खोपडे या उमेदवार प्रचाराचा शुभारंभ मोहाडी येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व मारुती रायाला मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. यावेळी उपस्थित सतीश महाले, महेश मिस्त्री तसेच उमेदवार बंटी भाऊ खोपडे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या हुकुमशाही विरोधात आम्ही उमेदवारी करत असून आम्ही सर्वसाधारण घरातील उमेदवार असून आम्हा चारही उमेदवारांना निवडून द्यावे असं आवाहन यावेळी उमेदवार पार्वती परशुराम जोगी यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. घरोघरी त्यांचे ओवाळून महिला भगिनींकडून ओवाळून या उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प नागरिकांनी केला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.